नमस्कार मैत्रिणींनो, तर rajshri 1986 या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर हे पाहू शकता तुम्ही, हे बघितलं तुम्हाला काय वाटेल, नक्की काय वाटेल कमेंट करा. कारण हे कुठल्या गावाला जायची पॅकिंग नाही किंवा माझ्या मुलीचं वगैरे काही नाही आहे, लग्नाचं वगैरे पॅकिंग असं काही नाही आहे. फक्त हे पॅकिंग आहे आमचं संत निरंकारी सत्संग, या सत्संगला जायची तयारी. तर स्नेहल आमची जाणार होती, मी जाणार नव्हते, कारण 26 जानेवारीला सत्संग आहे. तर आमचं शॉप आहे फुटवेअरचं, तर शॉपमध्ये 26 जानेवारीला आमचं सीझन असतो, म्हणून मी जाणार नाही. मग स्नेहलचा कसं डान्स होता गुरुवंदनाच्या दिवशी, तिचा डान्स बसवलेला सर्व मैत्रिणींनी, म्हणून ती चाललेली. तर ती जाताना सगळं पॅकिंग वगैरे करायची होती. तर कुठला ड्रेस घ्यायचा कुठला नाही काहीच कळत नव्हतं. तर पॅकिंग कशी केली बघा. तर पॅकिंग करताना एक मज्जाच वेगळी असते, काय ठेवायचं काय घ्यायचं काय नाही काहीच समजत नव्हतं. आणि कसं एकाच बॅगेमध्ये सगळी कपडे आणि आपले हातरून वगैरे सगळंच घ्यायचं होतं, तर काहीच कळत नव्हतं. तर स्नेहाला मी विचार करत होते की बॅग कशी भरायची. तर भरताना खूप वेळा बॅगेतून सामान बाहेर काढलं, पुन्हा बॅगेत घातलं, पुन्हा बाहेर काढलं, हेच आमचं चालू होतं. तर दोघींना पण समजत नव्हतं काय करायचं काही नाही. तर वरच्यावर काय आठवायचं प्रयत्न करत होते स्नेहल की माझं काय विसरेल काय विसरेल. तर बघा सगळं ठेवलं, पुन्हा पैसे वगैरे चेक केले. तर आम्ही काय करतो, सत्संगला जायच्या अगोदर असा गल्ला तयार करतो. हे माझ्या आजीने दिलेलं 100 रुपये, माझ्या आजीनं दिलेलं कायम मी 100 रुपये माझ्याजवळ ठेवते आणि त्यातच गल्ला साठवते. तो गल्ला बाहेर काढला तर किती रुपये साठले बघितले आणि ते स्नेहलला दिले. कारण एकदम पैसे गोळा करायचं, जोडणी करायचं आपल्या हातानं होत नाही, त्यामुळं आम्ही गल्ला कायम असा घालतो. सत्संगला जाताना बरोबर तो गल्ला फोडतो आम्ही. तर अजून किरकोळ सामान वगैरे आठवेल तसं आम्ही ठेवत होतो. तर स्नेहलचं आणि माझं बोलणं चालू होतं की मम्मी कसं ठेवायची बॅग, कशी भरायची. तर कसं छोटे मोठे वस्तू ना विसरतात कायम आपल्या हातून. तर आम्ही हा मात्र आरसा, हा प्रवासात एवढा मोठा आरसा कसं न्यायचीला का नेता हे तुम्ही म्हणत आचीला, पण हा आरसा ना छोटा नव्हता आमच्याकडे, तर हा आरसा मोठाच होता, तो मोठाच घेतला. तर हे बघा, हे काही केल्यानं बॅग पण बंदच होत नव्हती. आणि पुन्हा आम्ही विचार केला काय करायचं काय करायचं, सगळं आणि सामान बाहेर काढलं आणि बॅग भरायला बघितलं, प्रयत्न केला की व्यवस्थित सामान बसतो का. तर स्नेहलचं माझं बोलणं चाललेलं आहे काय करायचं कसं करायचं, बॅग कशी भरायची मम्मी, अजून त्यात हातरून बसवायचे आहेत, हातरून कसे बसणार. तर तरी राहू दे म्हटलं, सकाळी बघूया आपण, ठेवून टाकलं. नंतर हे बघा, जाऊ दे, कंटाळा आलता. रात्रीचे 12 वाजलेले, सकाळी लवकर जायचं होतं आणि आठवेल तसं छोटी मोठी वस्तू आठवेल तसं आम्ही काढून ठेवत होतो, कारण सकाळी तिला 7:30ला जायचं होतं. त्यामुळे पॅकिंग करताना खरंच खूप घाई घाई गडबड होते आणि विसरभोळा होतो आपला. तर स्नेहल म्हणत होती, मम्मी तूच बघ बाई कशी बॅग भरायची. तरी पण भरले. मग नंतर स्नेहलला म्हटले, ये इकडं जरा डोकं चोळूया आपण. तिचं डोकं चोळायला घेतलं. तर तुम्ही पण कधी तुमच्या आईकडून असं डोकं चोळून घेतलेलं का बघा, कारण हिचं डोकं मी जेव्हा चोळते तेव्हा माझ्या मम्मीची आठवण होते मला कायम. कारण पोटाला आपल्या लेक असलेले खरंच खूप भारी वाटतं. प्रत्येकांच्या पोटाला एक तर लेक पाहिजेच, माझं तर म्हणणं आहे. तुम्हाला पण सांगा, तुम्हाला पण लेक आहे का? कारण मी एक पोस्ट टाकलेली आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, माझं आणि माझ्या लेकीचं नातं कसं आहे ते. तर तुम्ही ते पोस्ट कसे आहे ते पण बघून मला कमेंट करून सांगा. खरंच निम्मं आईचं जगणं हे आपल्या लेकीसोबतच असतं. लेक म्हटले की मैत्रीण, आपली लेक असताना ती आपली आईची मैत्रीणच असते. किती दुःख आले तरी तिच्या चेहऱ्याकडे बघितले की खरंच खूप भारी वाटतं आणि विसरलं जातं. तर लेक ही परक्याचं धन असतं ही म्हण काही खोटं नाही, कारण मी सुद्धा माझ्या आईपासून लांबच झाले आहे. हे असं माझ्या लेकीला मी चोळताना किंवा मला लहानाचं मोठं करताना माझ्या आईची खूप म्हणजे खूप आठवण येते की माझ्या आईने मला कसं लहानाचं मोठं केलं आहे. ते नंतर आपल्याला तेव्हाच कळतं जेव्हा आपण एक मुलाची आई होतो ते, तेव्हा खरं म्हणजे आपल्या आईची जागा कोणीच घेऊ शकत नाही असं खरंच वाटतं.
होय.
बॅग घेऊन जा.
मी गाडी घेऊन जा.
मम्मी येणार आहे.
नाही, गाडीवर ती बॅग बसते हा.
तेच की बसत्या.
परत आणि मला इकडे यायला.
झाले की मम्मीच्या धावड्या मम्मी.
भावड्या डोक्यावर घेऊन जाते तिथं वर बॅग. जा की.
जा, मी बॅग घेऊन येतो.
तर सकाळी उठून सगळी आवरावर झाली. स्नेहल पण आमची निघायला लागली. एक लेक आपल्या आईपासून किंवा आपल्या घरापासून लांब जाते ना, तेव्हा खरंच खरंच मन भरून येतं. कारण स्नेहल आमची पहिल्यांदा एकटीच प्रवास करणार होती.
घेतलीस ना?
होती आमची मम्मी तिच्यासोबत होती, पण आमच्यापासून ती एकटीच एवढ्या दिवसांनी एकटीच लांब जाणार होती.
दिला ना?
त्यामुळे आम्हाला खूप तिचं टेन्शन आलं होतं, तिच्या पप्पाला आणि मला. तर काही नाही, ती सत्संगला चालली होती, त्यामुळं एवढं जास्त आम्हाला काही टेन्शन आलं नव्हतं. कारण तिथं सांभाळून घेणारे खूप जण आणि देवाच्या कार्यक्रमाला म्हणजे आमच्या समागमला चालले होते ना, तर तिथं सगळेच सांभाळून घेतात एकमेकांना आणि माताजीवर माझा खूप विश्वास आहे, त्यामुळे मी बिनधास्त होते.
तर रस्त्याचं काम होतं म्हणून स्नेहल आणि भावेश बॅग घेऊन पुढे गेले, कारण रस्ता करताना हा खडकाळ रस्ता आहे, डांबरी नाही अजून, त्यातून गाडी पुढे जाऊ शकत नाही. तर कसा वाटला माझा छोटासा व्लॉग? न्यू असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि नक्की कमेंट करून सांगा की माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.